नरकातला स्वर्ग हे पुस्तक संपूर्ण वाचल्याबद्दल मी आपला आभारी आहे. आज त्या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. रवींद्र नाट्य मंदिर, माननीय शरद पवार साहेब असतील, उद्धवजी असतील, साकेत गोखले, जावेद अख्तर, आणि आपल्या माध्यमातून हे पुस्तक लोकांपर्यंत देशात पोहोचलं. मला देशभरातून फोन येत आहे आणि मला गंमत वाटतंय सांगायला सगळ्यांना, या पुस्तकाची पहिली आवृत्ती काल संपली, प्रसिद्ध व्हायचं हे आपल्यामुळे झालं. आपला जो प्रश्न आहे की माझ्या अटकेआधी मी AmitShah फोन केला, देशाच्या गृहमंत्र्यांना, कारण सरकारची किंवा सत्ताधाऱ्यांची अशी भूमिका असते, मुख्य माणसाला जर त्रास द्यायचा असेल तर आधी त्याच्या आसपासचे त्याचे जवळचे नातेवाईक, मित्रपरिवार यांना त्रास द्या, त्यांना चौकशांना बोलवा, त्यांना प्रश्न विचारा, त्यांना 8-8, 10-10 तास बसवून ठेवा, त्यांच्याशी जे व्यवहार करतात त्यांना धमक्या द्या, त्यानंतर त्यांच्यावर जोरदार पद्धतीनं धाडी घाला, म्हणजे चाळीत पण धाडी घालतात जाऊन, चाळीत साध्या. हे त्यांनी माझ्या बाबतीत सुरू केल्यावर माझे काही नातेवाईक, मित्र, ज्याचा काही संबंध नाही, ते फक्त माझ्याशी त्यांचे संबंध आहे, मित्र परिवार आहे, त्यामुळे मला वाईट वाटलं. आधी मला वाईट वाटलं की माझ्यामुळे इतरांनी त्रास का सहन करा, मी राजकारणात आहे, मी सहन करेन. पण सकाळपासून धाडी सुरू झाल्या, रात्रीपर्यंत सुरू होत्या. काही लोकांना बोलवून घेऊन गेले EDच्या कार्यालयात, धमक्या दिल्या, हे स्टेटमेंट द्या, ते स्टेटमेंट द्या, ते स्टेटमेंट द्या, नाहीतर तुम्हाला अटक करू. सामान्य माणूस असतो ज्याला या सगळ्याची त्यांची मानसिक तयारी नसते. अचानक त्याला EDचे अधिकारी उचलून घेऊन जातात. जसा यमदूत येतो, सैतान येतो आणि खेचत नेतो ना सिनेमात, त्या पद्धतीने ते नेतात. जणू काय आम्ही डॉन आहोत, बरं का, आम्ही डॉनच आहोत या असे त्या काळात ते वागायचे. मग माझ्या दिल्लीत बसलो होतो मी तेव्हा, मला कळलं की असा रेट चालले आहेत, लोक आमच्या लोकांना त्रास दिला जातो. म्हणजे आमच्या कॉलनीमध्ये लोक राहतात, तिथे राहतात, तिथे एक बाजूला गाडी उभी आहे, जागा आहे, त्याने थांबवली.
त्या गाडी ज्याची आहे त्याच्यावर रेड पडला. इथे गाडी थांबवली म्हणजे ही गाडी यांची आहे, फक्त तुमच्या नावावर आहे. असा कोणी तपास करतो का? बकवास. याला केंद्रीय तपास यंत्रणा म्हणतात. म्हणजे त्रास द्यायचा, छळायचं सगळ्यांना. तर मी AmitShah फोन केला रात्री 11 वाजता. गृहमंत्री आहेत, माझ्या जवळ अनेक लोक बसले होते. म्हणून नका त्यांना फोन केला. का नाही फोन करायचा? मी त्यांना सांगतोय चुकीचं करताय तुम्ही, तुमची जी यंत्रणा आहे ती चुकीची आहे. मी त्यांना सांगितलं. त्यांनी फोन केला तेव्हा ते आधी ते नव्हते, मीटिंगमध्ये होते, पण त्यांनी चौथ्या मिनिटाला त्यांचा मला <coughs> रिटर्न कॉल आला आणि हाँ बोलो संजय भाई, प्रेमानं बोलो, बोलो संजय भाई आपने फोन किया था. मैं बोलो हाँ अमित भाई, मैं फोन इसलिए किया कि आप देश के गृहमंत्री हो, आप एक जिम्मेदार मंत्री हो, नेता हो. ये जो चल रहा है मेरे बारे में, उस बारे में मुझे आपसे कुछ कहना नहीं है. ये राजनीति है, आप मुझे जो तकलीफ दे रहे हो वो आपकी राजनीति है, लेकिन आप मुझे तकलीफ दीजिए, लेकिन मेरे लिए आप हमारे परिवार के लोग जिनका कोई संबंध नहीं है, मेरे दोस्त हैं, उनके ऊपर रेड्स हो रहा है, उनको पकड़ कर लेके जा रहे हो आप, <coughs> 10-10 घंटा बिठा रहे हो, ये कौन से कानून में लिखा है? ये क्या है? मैं ये मानने को तैयार नहीं कि ये आपके मंजूरी के सिवाय हो रहा, तो आप सबसे पहले रुकवाइए. और मैं दिल्ली में बैठा हूँ, सफदरजंग लेन 15 है मेरा एड्रेस, आपको मालूम है, आपके सामने ही हूँ मैं. आपकी जो टीम है ED की, उसको मेरे पास भेज दीजिए. अगर मुझे अरेस्ट करना है तो आप मुझे अरेस्ट कर दीजिए, मुझे गिरफ्तार कर दीजिए, मुझे कोई, लेकिन ये नौटंकी बंद कर दीजिए. आणि मी फोन ठेवून दिला. तो ते बोला ना मला माहित नाही. बोलो गृहमंत्री को मालूम नाही ऐसा होता है क्या? नाही, नाही, मला वाटतं मग अमित भाईने शेलारना फोन केला, कारण मुंबईचे नेते आहेत, अध्यक्ष होते मुंबईचे, मीही मुंबईचा आहे, की बाबा ऐसा मला असा असा संजय राऊतांचा फोन होता, त्यांच्याशी आपण जरा बोलून घ्या. मग शेलारांचा फोन आला की तुम्ही अमित भाईंशी तुमचं बोलणं झालं. मी हो झालं ना, गृहमंत्री आहेत ते, असा असा इश्यू आहे. नाही मला अमित भाई म्हटले जरा संजय राऊतांशी बोलून घ्या तुम्ही, ते चिडलेले आहेत. मी हे असं असं याच्या संदर्भात माझं बोलणं झालेलं आहे. मग मी या मताचा आहे की मला त्रास द्या, मी समर्थ आहे, मला फासावर लटकावा, मला फासावर लटकवलं, मला फासावर लटकवा, पण तुम्ही कारण नसताना इतरांना त्रास देऊन तुमचा कंडू शमवू नका. मी तुमच्याशी लढायला समर्थ आहे. संजय मिश्रा जाऊन प्रधानमंत्र्यांना ब्रीफ करत होते की या देशातला कितीतरी मोठा घोटाळा आम्ही उघडकीस आणलेला आहे. साले घोटाळा म्हणतात, किती 1500 करोड, 1600 करोड हे EDचे संचालक तेव्हाचे जाऊन ब्रीफ करत होते प्रधानमंत्री कार्यालयात. सगळी नौटंकी चालू होती, बकवास. आता ते पुस्तकाचं तुम्ही कथाकथन माझ्याकडून कशाला करून घेताय? संध्याकाळी प्रकाशन होऊ द्या. आम्ही कुठे म्हणतो आम्ही नरकात गेलो म्हणून? नरकात तुम्ही गेलात. शिंद्यांचा संबंध काय? आदल्या दिवशी मला शिंद्यांचा फोन होता अटकेच्या आधी, अमित शहाशी बोलू का म्हणून. बोलो काही गरज नाही, नरक बघा, नरक कसा असतो. बोलू का मी वर? हेच ते शिंदे, वर बोलू का? मी वर बोलला तरी तुमच्या पक्षात मी येणार नाही म्हटलं. बरं का? काही गरज नाही. मला उद्या अटक होते आणि मी तुरुंगात जातोय, मी पळून जाणार नाही म्हटलं. वर बोलण्याची गरज नाही, मी बोलू शकतो एकटा वर, मी समर्थ आहे. हा बालसाहित्याचा अपमान आहे. राज्य पुरस्कार देतो बालसाहित्याला, साहित्य अकादमी पुरस्कार देतो, ज्ञानपीठ पुरस्कार देतो, यांना माहिती आहे का? देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, एवढीच त्यांची लेवल आहे, बाकी काही नाही. बघा, त्यांनी पुस्तक वाचावं, सत्य स्वीकारावं. जशी त्यांनी ट्रम्पची युद्धबंदी स्वीकारली, प्रेसिडेंट ट्रम्पने लादलेली युद्धबंदी स्वीकारली आणि आता तिरंगा यात्रा काढतायत, तसे त्यांनी या पुस्तकातलं सत्य स्वीकारा, एवढंच मी सांगतो. बघा, असं आहे की ते आले, पण मी म्हटलं नाही नाही, मी ठाम आहे ना, मी ठाम आहे, मी झुकणारा माणूस नाही. माझी मान जरी उडवली तरी मी सगळ्यांना माहिती आहे, मी झुकणार नाही. आता पुस्तकातली प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला कशा इथे सांगतो, पुस्तक लोकांना वाचू द्या. 100%, 100% AmitShah दिल्लीत आल्यानंतरच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेमध्ये दरी पडायला सुरुवात झाली. अमित शहाना अरुण जेटलींनी पण समजवलं, ऐसा मत करो. मला माहिती आहे, अरुण जेटली मला स्वतः बोलले की अमित भाई ये करना ठीक नहीं, हमारे पुराने साथी है. हा एकदा अरुण जेटली स्वतः मला बोलले, मैंने उनको दो बार समझाया. अरुण जेटली आजारी होते, इस्पितळात होते, तेव्हा AmitShah त्यांना भेटायला गेले होते. तेव्हा 2014 सालची ही गोष्ट आहे. तेव्हा अरुण जेटलीने पण त्यांना सांगितलं की शिवसेना हमारा सबसे पुराना दोस्ताना है, उनके साथ हमको रहना पडेगा. नाही आहे ना माझ्याकडे. आम्ही बघा, नेस्को ग्राउंडच्या कार्यक्रमानंतर मोदी गुजरातचे मुख्यमंत्री झाले होते, त्यावेळी ते बाळासाहेबांना भेटायला आले, तर मीच होतो तिकडे. तेव्हा हे भाजपवाले आताचे नव्हते. फोटो उपलब्ध आहेत ना, दाखवा ते फोटो. नरेंद्रभाई मोदी, बाळासाहेब ठाकरे आणि SanjayRaut असा एक फोटो उपलब्ध आहे.
पुरावे खूप आहेत. उद्धव साहेबांनी नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री पदासाठी दिलेला पाठिंबाचं पत्र तयार करत असताना मी गमतीने काढलेला व्हिडिओ आहे असा, तो सुद्धा उपलब्ध आहे. हे आताची पोरं ढोरं भाजपमध्ये नव्हती, हे काँग्रेस राष्ट्रवादीतून आलेले भाजपमधले लोक आहेत. त्याला काय माहिती भाजप आणि शिवसेनेचे काय संबंध होते त्या काळात ते. आणि मी गमतीने बोललो उद्धवजींना तेव्हा, उद्धवजी तुम्ही देशाचा पंतप्रधान नियुक्त करताय बरं का. उद्धवजी म्हटले हो हो, अरे बाबा नरेंद्र भाईंना आपण कधीतरी आपल्याला सांगायला पाहिजे की मी अशी अशी सही केली तुमच्या पत्रावर. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण त्यानिमित्तानं खासदारांची परदेशवारी होईल ना. माझ्याकडे माहिती नाही, माझ्याकडे माहिती नाही. परस्पर नावं कशी येतात ती मला माहित नाही. आमचा पक्ष ठरवेल कोणी जाईल. ते जे चरण आहेत ते 56 इंचाचं असेल.